आम्ही आता मोटर चालू केली आहे पर्यामध्ये आणि हे पपईचे झाड आहेत. पपईचे झाड हे बघा काय करून टाकलं आणि ते एक सांगा ती तीन चार आलेले आहेत. हे बघा, हे बघा, अब आणखीन दाखवते. हे बघा, आहे का त्याच्यावर एक तरी पान ठेवला नाही काय बघा. आणि आम्ही आपलं मोटर चालू करून मस्त आपल्या झाडांना पाणी घालतो. हे बघा, आम्ही आपला मेहनत करतो, पण हे माकड काय आम्हाला ना मेहनतीचं फल खाऊ देत नाही. एकदम अग- अगदी नजर ठेवून राहिलं तर एखादा आम्हाला मिळतं काहीतरी. हे बघा, हे बघा, इथे याला पावटा आम्ही टाकला होता, पावटे आलेले आहेत बघा. पण ते सुद्धा ना ती लोक असं सोलून खातात मस्त दाणे, आपल्याला पण सोलता येणार नाही, असं सोलून खातात. हे बघा, आता याच्यावर दोनच राहिलेत. हे बघा, इथे पण पावट्याचे आम्ही हे झाडं रु- रुजवलेत, रुजलेत बघा. पावटा टाकला होता आम्ही. हे बघा, हां, हे बघा, हे एवढे मेहनत करतात. आता किती ऊन आलंय, म्हणजे दहा वाजलेत. उन्हामध्ये पाणी टाकायचं नाही झाडांना. आता दहाचा काय कोवळा ऊन आहे म्हणून हे बघा मोटर चालू करून आता सर्व झाडांना पाणी घालतात आहेत. काय करणार, करावं तर लागतं ना.